Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नमस्कार, मी परशुराम जाधव पारेकर. आमची गाण्याची पार्टी आहे रविराज गायन पार्टी पारे. गेल्या 4 पिढ्यापासून ही आमची पार्टी चालू आहे. ही सर्व जोगती लोक आमच्याकडे येतात कार्यक्रमासाठी. आम्ही घरोघरी जाऊन कार्यक्रम करतो, देवीची यात्रा करतो, सौंदती, कोकटनर हर एक ठिकाणी आम्ही जातो. ही सगळ्यांची साथ आहे आम्हाला, त्यामुळे ही कार्यक्रम चालू आहे. आनंद इथे सगळे लोक आपल्याला मानते, ती किंमत देते, ते आमची बी सगळी लोक येते, ते मनापासून कार्यक्रम करते ते.
आणि आम्ही जोगती समाज, किन्नर समाज कमीत कमी 15 ते 20 वर्ष झाली या ठिकाणी कार्यक्रमासाठी येतो. आम्हालाही आनंद वाटतो. इथले भाई भगत आहेत, त्या गावचे जी लोक आहेत, सरपंच म्हणा किंवा अन्य मान्यवर काही लोक आहेत, या देवीच्या कार्यक्रमासाठी मदत करतात. आमच्या समाजाला पण चांगली साथ देतात. उद्या देवीची मिरवणूक होते गावातून, संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान देवीचा कीच होतो, तोही कार्यक्रम फार बघण्यासारखा असतो.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
नमस्कार, मी सपनाताई पलुसकर. ह्या देवीचा महिमा सांगायचं म्हणजे ही देवी नवसाला पावणारी आहे. भाई भक्तांचे जे वर्षातून एकदा देवीला नवस बोलून जातात गावगावरून लोक येऊन की देवी आमच्या मुलाबाळांचं संकट दूर कर, कोणाला कामधंदा, नोकरी वगैरे व्यापार व्यवसायात बरकत येण्यासाठी देवीला नवस करतात की रेणुका यल्लमा देवी आमच्या मुलाबाळांचं कल्याण कर म्हणून. देवी अशी नवसाला पावणारी देवी आहे. त्याच्यामुळे भाई भगत फार लांब लांबून येतात या देवीच्या दर्शनासाठी आणि देवी पण सर्व भाई भक्तांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करते. असा या देवीचा महिमा आहे. जेवढा सांगाल तेवढा कमी आहे. आणि आम्ही जोगती समाज, किन्नर समाज कमीत कमी 15 ते 20 वर्ष झाली या ठिकाणी कार्यक्रमासाठी येतो. आम्हालाही आनंद वाटतो. इथले भाई भगत आहेत, त्या गावची जी लोक आहेत, सरपंच म्हणा किंवा अन्य मान्यवर काही लोक आहेत, या देवीच्या कार्यक्रमासाठी मदत करतात. आमच्या समाजाला पण चांगली साथ देतात. उद्या देवीची मिरवणूक होते गावातून, संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान देवीचा कीच होतो, तोही कार्यक्रम फार बघण्यासारखा असतो.
माझं नाव रमेश निसरेकर. मी देखील ह्यांच्याबरोबर, परसू पारेकर यांच्याबरोबर 15 वर्षे झालं. जसं देवीचं मंदिर बांधलेलं आहे, मंदिराचं ओपनिंग आम्हीच करायला होतो. म्हणजे तिथून पुढं जे काही जे कार्यक्रम जे चालू झाले, आमचे गुरु राजूमामा कराडकर हे देखील कार्यक्रमाला उपस्थित असतात. ह्या ठिकाणी आतापर्यंत भरपूर मेळे येऊन गेले, पण आता चालू घडीला परशुराम पारेकर यांच्या हस्ते सर्व कार्यक्रम पार पडतो.
हे आपले परसुबाबर विठ्ठल साऊंड सिस्टीम पारे कायम आपली साऊंड सिस्टीम यांच्या बरोबर असते. कुठं यात्रा असो, कुठं घरगुती कार्यक्रम असला, कुठं हे असलं तर आपलं पारेज आपली साऊंड सिस्टीम सांगते ती. आणि आम्हाला पण देवाचा नाद आहे आणि देवी पण आपल्या घरात आहे, त्याच्यामुळं भक्तीचा नाद आहे आपल्याला ना. आम्ही साऊंड सिस्टीम घेऊन यांच्यासोबत असतो कायम आपलं. आणि सांगते ते आम्हाला प्रेमानं, सगळेच आपलं इथले भक्त लोक हे आम्हाला सांगा म्हणून सांगते ते. तर 5-7 वर्ष झालं तर येतोयच बघा, येतोयच.
अनुभव सांगा एखादा.
अनुभव काय येतो, गर्दी भरपूर असते बघा, पब्लिक हे भरपूर असते आणि आम्हाला पण त्याचा आनंद होतोय हो. कसं आहे, साऊंड सिस्टीम लावायला हे पब्लिक पाहिजे का नाही, सगळ्याला ऐकायला हे मिळालं पाहिजे चांगलं. आणि गाणी यांची देवाचे चांगले असते ते, बाकीचं दाबडदिंगा काय नसतोय, त्यामुळे आम्हाला पण कार्यक्रम चांगला वाटतोय बघा. असं आहे.
अतिशय छान कार्यक्रम झाला, यांच्याबद्दल सांगा.
हा, एक नंबर. हे आता नृत्य एक नंबर आहे, ते सगळे कार्यक्रम एक नंबर करते ते. डान्स हे घेतले तिथं सगळं गाण्याचं सगळं, त्यामुळे आम्हाला बी साऊंड सिस्टीम देताना आनंद होतोय.
नमस्कार, मी शाहीर बाळासाहेब भूपाल साठे, मंगरुळ. मी गेले 25 वर्ष झाले हे परशुराम जाधव यांच्याकडे हार्मोनियम, ढोलकी काय सगळं साहित्य वाजवतो. त्याच्यामुळे कलेची आवड असल्यामुळे मी त्यांच्याकडे कार्यक्रमाला येतो. तसेच माझे मित्र गणेश घोटीकर हे सुद्धा ढोलकीला आमच्याकडे असतात. परत संगीता पोनोबरेकर हे पण गायनाचं काम करतात. अशी आमची टीम आहे. पापादेवी पंढरपूरकर हे पण असतात. कुठे गेले?
ही काय दिसणार?
हा, रमेश निसरेकर हे पण असतात आमच्याकडे. त्याच्यामुळे पार्टी आमची व्यवस्थित चालू आहे आता.
मी यांच्या मेळ्यात भरपूर दिवस काढलेत आणि यांना सहकार्य केले. मी गायन काम करते, चवणक वाजवते आणि वेळ पडलं तर नाचकाम सुद्धा मी करते.
असं यांना मी अशी साथ देते.
दिगर वाघ्या मुरळी, जागरण गोंधळ, शाहिरी काम करत होते. मला भरपूर सर्टिफिकेट मिळालेले आहेत. मला शासनाची पेन्शन आहे. पण मला ह्या मेळ्याचं बरं वाटल्यापासून मी 20 वर्ष झाले या मेळ्यात आहे. मला अख्खा आळसुंद गाव आईशिवाय पोरं बोलवत नाही ती. मला आळसुंदात जास्त मान मिळतो माझ्या परसू भावामुळं.
जे काही लोक सहकारी इथं सहकार्य करतात किंवा नाही करत, किंवा जे काही आळसूमध्ये वस्तीला राहतात लोक किंवा बाहेर बघत बाहेरून येतात, जगदंबा आई रेणुका यल्लमा देवी त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो. आमच्या सोगती समाजाकडून त्यांना किन्नर समाजाकडून आशीर्वाद आणि खूप सारं प्रेम. असंच तुमचं आमच्यावरती प्रेम राहू दे आणि आमचंही तुमच्यावरती राहू दे आणि असाच कृपा आशीर्वाद राहू दे. उध गाई उध.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.